रश्मी, आय रश्मी, अगं बाय, कुठं शोधावं ग? ह्यांच्या चार पाच रूम आहेत, कुठे असते कोणा असते ही पोरगी? काकू, या या, इकडे बंटीच्या रूम मध्ये या. हा काकू, या की. काऊ बस, मी तुमच्यासाठी चहा करते. चहा वय? नको नको, अगं चहा नको. कुठे गेली तुझी आई? कुठे गेली शांताबाई? कुठे दिसत नाही. अहो काकू, आई ना तिकडे गेली, ते बाळूभाऊंच्या तिकडे गेली तर नाही नाही का तिकडं ते आई आल्या होत्या ना रुसून, म्हणजे बाळूभाऊची आई इकडे आली होती, ते त्यांची थोडं काहीतरी कटकट झाली म्हणून आई इथं होत्या ना, रात्रभर इथंच होत्या. मग आई तिकडे गेली, आता येईल दुपारपर्यंत येईल, फोन आला होता. मग आई तिकडेच गेली होती त्यांना सोडवायला म्हणजे सहज गेली होती, म्हणली जाऊन येते त्यांच्या घरी, गेली नाही म्हणून गेली होती तिकडेच. होय, आणि सुरमिशा कुठे गेली? सुरमिशा आहे तिकडल्या रूममध्ये झोपवले, आता झोपली, रडत होती, आंघोळ ही घातली आणि झोपली दूध पिऊन सनी. हां, बरोबर आहे की. बरं आहे बाय, तुझी आई चांगली भेटली तुला आहे का नाही ग शांताबाई? काय माहिती आहे का, कुणाची भांडणं झाली काय झाली की लगेच सगळ्यांना मदत करते, सोडवते, आहे का नाही? हां, तुझ्यापासून काय लपवलं नाही ना ग? हं? का लपवलंय काय सिक्रेट? काय सिक्रेट नाही, असं कशाला ऐकायला लपवते? नाही नाही, माझ्यापासून कशाला काय लपवते का हो? आणि असं का विचारता काकू तुम्ही? नाही का बाई, नाही, कसं आहे आता तुझ्या आईला आणि मलाच माहीत ना काय आहे आणि काय नाही म्हणून सनी. नाही बाई, ठीक आहे, जाऊ दे, अजून तुमच्या घरात भांडणं. बरं ठीक आहे, जाऊ का मग? असंच आले होते, म्हणलं सुरमेशाची गाठी घ्यावी, रश्मीची गाठी घ्यावी म्हणलं, आले होते, बाकी काय नाही. येऊ का मग? एक मिनिट पार्वती काकू, नक्की काय म्हणायचं तुम्हाला? काय माहिती आहे तुम्हाला? आणि आईने काय माझ्यापासून लपवलंय? हे बघा काकू, तुम्ही स्पष्ट सांगा, म्हणजे काय बोलायचं काय तुम्हाला? तुम्ही नक्कीच मला काहीतरी सांगायला आलात, पण तुमचं मन चेंज झालंय, नक्की काय आहे ते सांगा. हे बघा, मग तुम्हाला शपथ घालेल, सांगा नक्की काय झालंय, काय लपवलंय किंवा तुम्हाला काय माहिती आहे? काय सांगू रश्मी, आता तुला सांगतेच बाई सगळं काय आहे ते. आता ते शांताबाई आणि तुझे बाबा म्हणणारे ते तुझे बाबा नाही येते, तू त्यांची मुलगी नाही आहे बाई. काय सांगू तुला, तू कुणाची मुलगी हे शांताबाईपासून म्हणजे तुझ्यापासून लपवलंय तुझ्या आईने, आणि हे सगळं मला आणि तुझ्या आईलाच माहीत आहे बाई. लय वाईट वाटतं मला, माहिती आहे का? असं वाटतं की रश्मीला सगळं सांगावं खरं खरं, पण काय माहीत तुझ्या आईने माझं तोंड आहे ना, तोंड दाबून ठेवलंय म्हणले, म्हणजे तोंडाला माझ्या चिकटपट्टी लावली बघ, म्हणून काय नको वाटतं बोलायला. पण आता धाडस करून सांगा वाटतंय म्हणून सांगते बाई तुला. काकू, काय तुम्ही पण, तुम्हाला सकाळपासून मस्करी करायला कोणी भेटलं नाही का? काय तुम्ही पार्वती काकू, हे बघा, तुम्ही माझ्या आईविषयी आणि बाबाविषयी असं नका बोलू बघा. काय उगं काही नका बोलत जाऊ. माझे आई बाबा असो किंवा नसो, मला माहिती आहे ते माझ्यावर किती जीव लावतात, किती प्रेम करतात ते, आणि माझ्यापासून कुठलीही गोष्ट लपवत नाही येते. काय काकू तुम्ही पण उगच. माहीत होतं मला रश्मी, पार्वती काकूवर तू विश्वास नाही ठेवणार, पण तू जे पार्वती काकूला काकू काकू म्हणते ना, ती तुझी काकू नाही, ती तुझी आई हाय बाय, मी तुझी आई हाय. माझ्यापासून पुरीला तोडलंय तुझ्या आईने, तुझ्या बापाने. विचार त्यांना, त्यांना विचार. माझं खोटं वाटतंय ना तुला? पार्वती काकूवर विश्वास नाही ना तुझा? ठीक आहे, तुझ्या आईला विचार की बाबा पार्वती काकू, पार्वती काकूची कमी, ती काकू म्हणते ती ती माझी आई का खरी? विचार बाई, तू असं विचार ग. माझं खोटं वाटतंय तुला?
आता तू एवढी चांगली, किती छान होणे दिसते, मस्त माझ्या पोटात कालवतंय, तू मला आई म्हणावं असं वाटतंय. पण काय करू, तुझ्या आईने माझं तोंड तोंड गप केलंय. सांगितलं ना मी, तुझ्या आईबापाने माझ्यापासून माझ्या पुरीला तोडलंय. बस ती म्हणत होती तुझी आई, अगं पार्वती बघाय भेटेल की, बघाय भेटेल की, तुझ्या डोळ्यासमोरच वाढणार आहे. पण आता शेवटी किती जरी केलं तरी माझी पोरगी मला काकू म्हणते, आई म्हणायचं सोडून. कसं वाटतं सांग बरं, काय सांगू बाई ग. हे बघा पार्वती काकू, तुम्ही तुम्ही रडू नका, मी नक्की विचारेन आईला, पण मला विश्वास नाही येते बघा. म्हणजे सॉरी बरं का की तुम्ही असं नाटक करता किंवा तुम्ही खोटं बोलताय हे नाही म्हणायचं मला, पण पण मला माझ्या आईला विचारू द्या, बाबांना विचारू द्या, खरं काय खोटं काय मला कळू द्या. मला ना मला लय कसतरी व्हायला लागलं, म्हणजे तुम्ही असं सांगताय ना माझं अंगच लटलट कापायला लागलं की तुम्ही माझी आई असं म्हणताय तुम्ही, आणि जे माझे आईबाप आहेत ते माझे आईबाप ओरिजिनल नाही येते. पार्वती काकू प्लीज, तुम्ही चेष्टा करत असाल तर प्लीज थांबवा ना, मला मला नाही आवडत चेष्टा हो. काय का तर रश्मी, काय बाई, मला तर माझ्यावर कोणीच विश्वास ठेवत नाहीये. माझी पुढची पोरगी लांब गेली माझ्यापासून, मला किती वेदना होत्यात ना रश्मी, माझे मला माहित आहे. आता तू सुद्धा एका एका पुरीची आई झाली आहे. तुझी सुरमिशा हा त्या सका मामाने 2-3 तास आहे ना तुझ्यापासून लांब ठेवली होती, तर तू बघ कशी करत होती, किती वाईट वाटत वाटत होतं तुला. आणि तू तर माझी पोरगी असून सरी माझ्या डोळ्यासमोर म्हणजे तुझ्या आईने सगळं तोडलंय माहितीये का नातं आपलं. तुला खोटं वाटतंय, मस्करी नाही करत मी पार्वती, मस्करी करत नाहीये. मी जाते आता, जाते, तू तुझ्या आईलाच विचार बाई आल्यावर, कारण मला नाही सहन झालं बघ आता. काय सांगू काय सांगू आता तुला. तुझ्या आईने मला 2 एकर जमीन लिहून घेतली आणि मला म्हणले, हे बघ पार्वती, हे घे तुला 2 एकर जमीन माझी आणि तुझी पोरगी दी म्हणली मला, आणि आता इथनं पुढं तोंडात तुझं तोंड बंद ठेव, तुझ्या तोंडाला चिकटपट्टी लाव म्हणून थांबली मी. पण आता मला कळालंय ग, मी लई मोठी चूक केली माहितीये का या जमिनीला. ही झाली माझ्याकडून चूक झाली की मी मी विचार केला ती जमीन असं तसं, म्हणलं बाया जमीन भेटू दे, पण जमीन जर भेटली तरी माझी रश्मी माझ्यासमोरच असणार आहे की कुठं लांब असणार आहे असा विचार केला, पण ती मी चुकीचा निर्णय घेतला बघ. ठीक आहे काकू, मी मी विचारते आईला. काय ही पार्वती काकू उगं काय पण डोक्यात भरवतात ते काय असं. माझ्या आई वडील नाही तर म्हणजे काय, आणि तुम्ही माझ्या आई वडील आहेत. आता काय, आता ह्यांना ठीक आहे ना, ह्यांना लेकरू बाळ नाही आहे म्हणून सनी ठीक आहे ना, मी त्यांची मुलगी बनायला तयार आहे ना, आहे तुमची मुलगी, तुम्हाला पण आई म्हणून, मी माझ्या आईला पण आई म्हणून, पण असं खोटं नाटक कशाला उगाच बोलायचं रडून सनी इथं किती शांताबाईने आणि तुझ्या बापाने तुला फसवले आणि तू त्यांची मुलगी नाही माझी मुलगी. त्या काकू का नाही कशाला येतात काय माहीत. हं? पार्वती काकू म्हणतात ते एकदा आईंना आणि बाबांना विचारू का मी? विचारतेस मी आणि खरं खरं सांग म्हणते आईला.
काका काका, एक मिनिट एक मिनिट, तुम्हाला महत्वाचं सांगायचं राहिले. महत्वाचं काय महत्वाचं आहे आता? म्हणजे सका मामानी ज्यांना जिला पटवलंय ना ती ती मुलगी नाही आहे मेन म्हणजे. मुलगी नाही मग काय मुलगा आहे काय?
हा <laughs> नाही नाही, मुलगा नाही, म्हणजे त्या काकू आहेत, म्हणजे त्या जवळजवळ ते काय असं 20 वर्षाची किंवा 25 वर्षाची मुलगी नाही आहे, 35-36 वर्षाच्या त्या काकू आहेत आणि त्यांचं लग्न झालेलं नाही आहे. त्याच्यामुळं ते काकू आहे असं म्हणायला काय हरकत नाही ना, म्हणजे मुलगी थोडी आहे ना ती. आणि मेन म्हणजे काका तुम्हाला सांगायचं आहे की त्यांच्या वडिलांना काहीच माहीत नाही की सका मामाचं ह्यांचं जे काय चाललंय ना ते काहीच माहीत नाही त्यांच्या वडिलांना. आणि आपण जर अचानक गेलं आणि त्यांचं वडील जर असेल तर त्यांच्या वडिलांना काय सांगणार आणि तुम्ही कोण आले आणि कशामुळे आले काय सांगणार ना? म्हणजे माहीत नाही म्हणजे बरोबर आहे. म्हणजे काय माहिती आहे का, सका म्हणणारा सगळ्यांना टोप्या घालणारच आहे ना. हा आला का ते बिचारीचं लग्न नाही होऊ नाही तर काय हो, काय आपल्याला काय घेणं देणं आहे का? हा नाही, बरं झालं त्या वडिलांना माहीत नाही ना, बरं झालं. आपण गेल्यावर सांगतो, मी सांगतो बरोबर जे काय ते खरं खरं सांगतो. बाबा नाही म्हणतो, ही कसं आहे माहिती आहे का, तुमची मुलगी आहे ना माझ्या मेहुणा आहे, त्याच्यासोबत ती त्यांचं काय ती लग्न करायचं त्यांचा विषय चाललेला आहे म्हणतो, ती सगळं तिच्या वडिलाच्या कानावर घालतो आणि तुम्ही तुमच्या मुलीला समजून सांगा आणि त्या मुलीला समजून सांगतो जरा मी की बाबा त्याच्या काय मागं लागू नको, ती सका म्हणणारा स्वतःचा सुद्धा झाला नाही नीटनीटका, ती तुझा काय होणार आहे? हा तुझ्यासोबत लग्न करण आणि ती तुझा काय संसार करणार आहे नीटनीटका, दिन तुला निमित्त सोडून कशाला स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करते? हा तिला सांगतो आणि तिच्या बापाला सांगतो मी. चल तू भिवू नको, तू विचार काय जास्त करू नको, मला फक्त घेऊन चल त्यांच्या घरी.
मी काय म्हणते माहिती का सुरेशचे बाबा, तुम्ही म्हणलं होतं की शालिनीला 5-6 दिवसांनी सोडून आणायचं, कधी सोडून आणायचे? हां ते हे का मी काय म्हणते माहिती का की आपण आपल्या पुरीला सोडून आणू, सुधारली माहिती आहे ना तुम्हाला?
मला नाही वाटत अजून सुधारली म्हणून. हं? राहू दे अजून 5-6 दिवस 8 दिवस राहू दे, बघू पुढच्या पुढं. ती तुझ्या जी भावाने काय गोंधळ घातलाय ना, त्या पोरीचा आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालाय ना, तिथं पहिलं निस्तरावं लागेल मला. हं? तुम्ही ना सगळीकडे खड्डं खांदून ठेवा आणि मी बुजवत राहतो, एवढंच आहे मला काम, दुसरं काय कामच नाही. हा तुझ्या भावाने काय काय केलंय ते बघू दे आधी, मग शालिनीचं बघू आपण.
अहो पण मी काय म्हणते माहिती आहे का?
विकी चल लवकर, उशीर होतोय. हा आणि सुरेश आहे, एक काम कर, सुरेश आल्यानंतर त्याला सांग. हं? आणि तू काय आता यायची काय गरज नाही, मी तुला सांगतो सविस्तर. आधी मला जाऊन बघू दे तिथं काय काय त्यांनी सांगितले आणि काय कशाविषयी काय सांगितले, मग तुला घेऊन जातो. लग्न जमवाय चालू नाही मी. हं? त्या पुरीचा विषय ना उद्ध्वस्त करणार आहे ना तुझा भाऊ, ते वाचवायला चाललोय, त्यामुळे तुला यायची काय गरज नाही. विकी चल.
जाऊ द्या जाऊ द्या, आता माझा भाऊ म्हणणारा चांगला आता ला कशी तरी पटवली, त्याचा आता एवढं वय निघून गेलंय, लग्न करायचं म्हणतोय ती, तर ही मोडायला चालल्या ते. हां असं कुठं असतंय वे? आता शालिनीला सोडवा म्हणलं ते नाही, ते शालिनी बावळं डोक्याची, सगळं ते नवऱ्याला सोडचिठी दिली, सगळं नावावर केलेलं होतं ते सगळं देऊन टाकले आडमुठवणी, पुरीला अक्कल नाही आता. जाऊ दे आता, मलाच काहीतरी करावं लागेल. नाही ती संजय म्हणणार मला पसंत आहे जावाय म्हणणार, चांगला आहे तर दिसायला चांगला आहे तर आणि पैशावाला दिसतात ते. नाही मी आता आहे ना त्या संजयना म्हणते इकडे यावं जरा काम आहे म्हणते, आणि संजयला घरी बोलवते, त्यांना जेवाय चांगलं करते पाच पकवान, आणि त्यांना आता शालिनीचा विषयच काढते. हे का म्हणते माझ्या पुरीवर एवढा अन्याय झालाय म्हणते. हां सगळं नाव केलेलं तिच्या बापाने नवऱ्याला सगळं का सोडचिठी दिली, नवऱ्याने का आणि तिच्या ईर्षीवर दुसरी बायको करून आणली, आणि माझ्या पुरीचा विचार केला का सांगा बरं, माझ्या पुरीच्या पुरीमध्ये काय कमी सांगा बरं. हां असं म्हणते त्या संजयला. आणि तुम्ही लग्न करणार का म्हणते, करा म्हणते, माझ्या पुरीसोबत लग्न करावं म्हणते, तुमच्यासारखं आम्हाला शोधून सुद्धा पोरगं सापडणार नाही. हो त्या पोरासोबतच लग्न लावून देते, लय चांगलं होईल माझ्या पोरीचं.
आई, स्वयंपाक झालाय, तुम्हाला आणू का जेवायला? मी नाश्ता केला सकाळी, मला काय भूक नाही. बाळू आल्यानंतर मग मी जेवण करू. आणू का तुम्हाला जेवण करायला?
नाही नाही, नको मला. बाळू आल्यावरच आपण सगळी सोबतच जेवू. तर नाही, तुला माझा लय राग आला असेल, हाय का नाही गं? आई अशी निघून गेली, तू गरोदरी अवघडलेली सवघडलेली, तुला आधीच तर तुझं लहान वय, हां, माझ्या पोरासोबत लग्न केलं, त्याचं कल्याण केलं आणि सासू म्हणणारी अशी वागते, लय मनात राग आला असेल, हाय का नाही गं?
हा, नाही हो आई, राग कशाला येईल आता? तुमचं पण बरोबर आहे ना. आता बाळूजी तुम्हाला इथे एवढे किती काय काय म्हणले, मग तुम्ही उलट म्हणजे बरोबर आहे ना तुमचं, म्हणजे निघून गेले, पण फक्त निघून नव्हतं जायचं की म्हणजे मला थोडं वाईट वाटलं, राग नाही आला, कारण बाळूजीची खूप चूक होती ना, असं नव्हतं बोलायला पाहिजे त्यांनी.
नाही गं तनया, माझं खरंच म्हातार माणूस झालं का नाही, खरं डोकं चालत नाही, हेच खरं बया. मला काय कळलंच नाही अगं. बाळू म्हणजे बोलला बरं का बाळू, पण नंतर मला सांगितलं की ते तारा मावशीने सांगितलं बाळू किती कावऱ्या बावऱ्या झाला होता. नंतर ते कागदपत्रावर शालिनीने सगळ्या सह्या केल्या ना सोडचिट्टीच्या सगळ्या, तो किती आनंदाने त्याला वाटत होता आईला सांगावा, तनयाला सगळ्यांना सांगून आनंद साजरा करावा. पण मी घरी नव्हती आणि त्याला लई वाईट वाटलं. सांगितलं मला माहिती आहे का, कळालं ते सगळं. मी असं निघून नव्हतं जायला पाहिजे, आहे का नाही गं तनया? चुकलंच बया. ती शालिनी म्हणणारी तशी बाळूच्या आयुष्यात नाही का, बाळूचं आयुष्य माझं सगळ्यांचं उद्ध्वस्त करायला निघाले होती पार. आणि तू बाळूचं लग्न करून एवढं किती चांगलं केलं त्याचं, आणि मी असं केलं तुझ्यासोबत, आहे का नाही गं?
अहो आई, हे बघा, तो विषय सोडा आता. कशाला तुम्ही ते डोक्यात धरून बसलात? हे बघा, बाळूजी हे सगळं काय नाही, रागामध्ये होते म्हणून तसं बोलले. आणि तुम्हाला वाईट वाटतंय का नाही आता? जाऊ द्या ना आता, इथनं पुढे तरी असं नाही ना करणार तुम्ही. आणि बाळूजी सुद्धा का ना तुम्हाला असं आता घालून पाडून नाहीत बोलणार. त्यांना पण कळाले, उलट तुम्ही बरं झालं निघून गेलं, बाळूजीला कळाले की आई नसल्यानंतर काय असतंय ते म्हणून, माहिती आहे का? त्यांना थोडंसं आहे ना कळाले, माहिती आहे का, चांगलंच कळाले म्हणजे. त्यामुळे तुम्ही हे सगळं डोक्यातनं काढून टाका. अजिबात तुम्ही डोक्यात ठेवू नका. आणि मला असं काहीच नाही वाईट वाटलं की मी प्रेग्नेंट आहे ना, सासू माझी निघून गेली ही. आता शेवटी कसं आहे, तुम्ही तुमच्या मनाचा पण विचार करायला पाहिजे ना.
नाही बे तनया, एवढी समजूतदार माझ्या पोराला तू कसं काय पसंत केलं ग? हं?
अहो आई, सोडा हा विषय, म्हणलं ना मी तुम्हाला.
नाही नाही तनया, कसं आहे, माणसं म्हणतात हेच खरं आहे. माणसाला भेटलं तर माणसाने माझं नाही बाया, खरंच खरंच माझं नाही. आणि मी तसंच केलं बघ. एवढी चांगली सून भेटली माझ्या बाळूला समजून घेणारी, न भांडणारी, किती चांगली भेटली आणि मी माझोरडेपणाने केलं बघ. असं नव्हतं करायला पाहिजे मी.
हो बरोबर आहे आई, पण कसं आहे माहिती आहे का, तुम्ही तुमच्या जागेवर योग्य होतं आणि बाळूजी पण त्यांना पण वाईट वाटलं. कारण काय आहे ते टेन्शन मध्ये तुम्हाला शिवाय दिले, पण नंतर लय पश्चाताप झाला आणि तुम्हाला पश्चाताप झालाय. एकामेकाची तुम्ही दोघांनी माफी मागितली, असं नाही करणार असं कळालं ना तुम्हाला. जे काय होतं ते चांगल्यासाठी होतं असं म्हणायचं आपण आणि विषय सोडून द्यायचा आणि पुढे चालत राहायचं. हं?
अहो मॅडम, एकच एकच वेळेस काय माहिती आहे का, ती मला जामीन घेऊन आली होती का नाही, ती माझी बायको म्हणणार, ती तिला फोन लावायचा हो मला एकदा फक्त.
नाही नाही, मला खरं खरं सांगतो काय रे, कधी म्हणतोय ती माझी बायको आहे, कधी म्हणतोय की तिच्यासोबत लग्न व्हायचंय. माझ्या मोबाईल घेतो तू आणि माझ्याशी खोटं बोलतो का? हां, तुझी आणि माझी काय दुश्मनी का? मी तुला एवढं चांगली मदत करते, तुला फोन देते, तुला बोलायला हे. हां, मग ती कोण आहे ती तुझी? म्हणजे नक्कीच ती तुझी बायको आहे का बायको होणारी बायको, नक्की कोण आहे ती? हं?
आईला तर हिला खरं सांगायला काय हरकत नाही, बिचारी मदत करतील का मला. मॅडम खरं सांगायचं म्हणजे हे बघा, ती माझी बायको नाही आहे, पण आम्ही बाहेर येऊन लवकरच लग्न करणार आहे, कारण ती मला प्रयत्न करते ह्यातून सोडायचा. एकदा बाहेर गेल्यानंतर आम्ही लग्न करणार आहे. तशी मी म्हणजे माझी बायको असं समजा काय हरकत नाही, लग्न करणार आहे, पण आता हक्कानी बायको नाही आहे अजून. आम्ही एकमेकावर प्रेम करतोय आणि लग्न करणार आहोत. आता पोलीस स्टेशनमध्ये विचारतील ना ही कोण बाई वगैरे म्हणून, तर त्यामुळं बायको म्हणून सांगितलं होतं. तो प्लीज मॅडम प्लीज कुणाला सांगू नका. ती ती प्रयत्न करते मला ह्यातून बाहेर काढायचा आणि मी लग्न करणार आहे हो तिच्यासोबत म्हणून.
अच्छा, आणि ती तुझी जी दाजी आली होते ते तर म्हणत होते की नाही नाही बाबा, ती मला विचारत होते की ती तुम्हाला माहीत आहे का वगैरे. मी त्यांना सगळं सांगून टाकलं की जी कोण विकी म्हणणार आहे ती त्याला सगळं माहीत आहे, त्याला म्हणजे त्याच्या मोबाईलवर फोन लावला होता हे असंच तसं, कारण तू मला सांगितलं नाही ना, मग मी सांगून टाकलं, कारण ते मला विचारत होते त्यामुळे मी सांगून टाकलं की विकीला सगळं माहीत आहे म्हणून.
आईला घातली का आईच्या गावात का. अहो अहो मॅडम कशाला सांगायचं हो तुम्ही? काय अहो मॅडम सगळंच भांडं फुटलं राव राव. शे काय नाही, आता ती बायको होऊ नाही शकत आणि काय नाही, ती सगळं भाऊजींचा स्वभाव माहिती आहे मला. आता ती विकीला घरी नेणार आहे आणि सगळं माहिती आहे आता काय झालं. काय मॅडम राव तुम्ही.
अरे मला काय माहीत ना की ती तुमचं, तू तर काय म्हणला बायको आहे म्हणला, मग मी सांगितलं की बाबा ती असं असं तो विकी म्हणणार होता, त्याला त्याच्या मोबाईलवर फोन लावला होता आणि तुमचा मेवना बोलत होता, एवढंच सांगितलं, बाकीच्या जास्त काही गोष्टी सांगितल्या नाही आहेत. आता मला काय माहीत ना, तू मला सांगायला पाहिजे होतं ना, आणि तू माझ्या मोबाईलवर फोन लावला मग आता मी सांगितलं.
आईला त्यामुळेच का विकीने मोबाईल बंद करून ठेवला होता वाटतं. नाही नाही संपलं आता, म्हणजे नाही संगीच्या घरी जाऊ शकते ते भाऊजी किंवा काहीतरी नक्कीच राडा करणार इथं. आईला कसं आहे पोलीस स्टेशनमध्ये अडकलेलं का, नाही तर लय व्यवस्थित केलं असतं. लय एवढ्या दिवसांनी कसलं तरी होतं, पटवलेले लग्न करणार होतो, भाऊजी त्यातमध्ये आडफाटा आणणार आहेत वाटते मला.
काय रे? हां, नाही नाही, तुझे भाऊजी तर म्हणत होते त्या पोरीचं आयुष्य तू उद्ध्वस्त करणार आहे, तू चांगला नाही माणूस म्हणून. हां, तसं आता पोलीस स्टेशनमध्येच आहे ना. हं? तू तुझ्या आहे ना भाजीचा संसार उद्ध्वस्त केला, अजून किती कारस्थानं तुझ्या मागावर पोलीस, आम्ही पोलीस किती किती दिवस तुला शोध चालला होता, आणि त्या पोरीला तू तसं पण फसवतोच आहे ना. हं? तुझे भाऊजी बरोबर बोलले होते आणि मी सांगितले ते पण बरोबर केले असं वाटतंय मला. हां, नाही तू इथून आहे ना पोलीस स्टेशनमधून बाहेर पडल्यानंतर तू काही संसार करणार आहे का व्यवस्थित? तिचं बिचारीचं आयुष्य उद्ध्वस्तच करणार आणि परत पोलीस स्टेशनमध्ये येणार, मग त्याऐवजी तू नाही लग्न केलेलंच बरं ना रे. हं? कशाला एवढा चूर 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 बोलतोय?
हा, अहो नाही हो मॅडम, नाही नाही, जरी काय मी चुकीचं वागलो असेल तरी कसं आहे माहिती आहे का, माणूस असतोय, चुकीचं थोडं जरी वागतच आहे ना हो. हा, अहो नाही मॅडम, आता माझं लग्न झाल्यानंतर त्यासोबत मी का तिचं आयुष्य उद्ध्वस्त करू? हा, मी जीव टाकतोय, प्रेम करतोय हो त्याच्यावर मॅडम. अहो काय मॅडम, आता तुम्ही लय घोळ घातला बघा.
ए गपरे, मला माहित आहे तुझ्या भाऊजीची सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावर केली होती, हे सगळं आम्हाला माहित आहे. तुझी भाऊजी इथे ना दोनदा कंप्लेंट करायला आले होते आणि तू फरार झाला होता, तुला पकडायला आलतो ना त्यावेळेस तू पळून गेला होता. हां, जे काय केलं ना ते मी योग्यच केलंय आणि तुला आता इथनं पुढं फोन बिन अजिबात देणार नाही. तुला दिला होता फोन, आता फोन अलाउड पण नाही आणि काय नाही आहे, आता इथनं पुढं तुला मदत पण नाही करणार.
आईच्या गावात ही जसं का हा माजुर्डी फोन दिला मग काय झालं, उपकार केलं होय, फक्त 2-2 मिनिटं बोललोय. हा तुला का तू फोन दिला तर त्याचं चांगलंच याचं सकट वसूल केलं की माझं लग्न मोडून सनी. भाऊजींना सांगायची काय गरज होती राव ह्या मॅडमची बाईची, ह्या हिची आईला हिच्या सका. हा, हिच्याकडून फोन घेतला सगळंच वांदच झालं, अवघड झालेलं का ह्याच्या आईच्या गावात सका ह्या मॅडमच्या पूर्ण लका. आता विकीला फोन कसा लावू? विकी तर येतोय का नाही काय माहीत. विकी जर आला ना तर विकीला सांग तुला काही एक चोरून मोबाईल घेऊन ये मला म्हणून सनी. आईला भाऊजी मला सोडवत नसते हे माहिती आहे. भाऊजी संगीच्या घरी गेलं तर संगीला सगळं सांगणार, त्याच्या बापाला सांगणार, आणि संगी काय मला सोडवत नसते यातून. म्हणजे आता सका तुला हिथंच अक्षरशः तुझे दिवस इथंच भरले ते मला वाटतंय, तुला हिथं जेलमध्येच. आईला काय कसंच बाहेर कसं पडू मी, कुठून तरी पळून जावं लागेल मला, पळून गेल्याशिवाय मला पर्याय नाही. पोलिसाला नंतर सापडलं तर लय मारत्याला का, पण आता मला काहीतरी करावंच लागेल. पळून जाण्याचा मार्ग कुठे हे बघावं लागेल का.
विकी इकडे काय करतोय? बहुतेक सकाळविषयी काहीतरी सांगायला आला असेल, पण बाबा घरात जेवण करतात ते. विकीला पटकन बाहेरच थांबावं लागेल, मी येते, कारण बाबाने बघितलं तर बाबा विचारतील कोण आहे आणि काय आहे म्हणून. विकी काय रे, काय झालं? हां, सका कसं आहे? सकाळी निरोप काय सांगितलंय का? हां, पोलीस मारतात का त्याला? काय झालं काय नक्की? हां, आणि हे बघ विकी, इथं नको थांबवतो, घरात आहे ना माझे बाबा जेवण करतात ते कधी पण बाहेर येऊ शकतात ते. तुला बघितलं तर म्हणतात कोण मुलगा आहे, काय बोलते, हे सगळं आहे ना सगळं हे होईल. जा बाळा जा, मी आहे ना तुला फोन करते तुला नंतर.
काका या ना.
विकी काय चाललंय? कोण काका? कोणाला घेऊन आलाय तू नक्की? का सकाळ घेऊन आलाय? विकी कोण आहे ते आणि इथं का आल्या ते? काय काम आहे माझ्याकडं? आणि तू ह्यांना का आणलं इकडं?
मामी हे आहेत ना सका मामाचे हे येतं दाजी ते, हे ह्यांना तुमच्यासोबत जरा बोलायचं म्हणून ते म्हणले की मला घेऊन चल तिकडं, म्हणून आलोय मी.
माझ्याशी काय बोलायचंय? हां, हे बघ विकी, घरात बाबा येतं, नक्की काय बोलायचंय? हे बघा ऐका, तुम्हाला जर काय बोलायचं असेल ना तर हे बघा मी आता काय बोलू शकत नाहीये. आणि कोणाविषयी बोलायचं नक्की तुम्हाला?
हे बघा तुम्ही घाबरू नका, घाबरू नका. मला सगळं कळाले. हां, हे बघा माझा मेहुणा सका म्हणणारा आणि तुम्ही लग्न करणार आहे हे मला कळाले. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमच्या बाबांना मला भेटायचंच आहे, तुमच्या बाबांनाच भेटायचं मला आणि तुम्हाला पण भेटायचं आहे. हे बघा तुम्हाला जर माझ्या मेहुण्यासोबत लग्न करायचं असेल तर त्याची माहिती पाहिजे का नाही? हां, का लग्न करून सनी उगाच लग्न करायचं आणि परत टेन्शनमध्ये यायचं, हे कितपत चांगलं आहे सांगा बरं.
नाही नाही, लग्न नाही, म्हणजे ते ते फक्त माझे चांगले मित्र आहेत म्हणून मी त्या दिवशी पोलीस स्टेशनमधून भेटायला गेलते. हे बघा ऐका, माझे बाबा घरात येत तो, प्लीज तुम्ही तुम्ही जावा इथून. बघा मला ह्याविषयी काही नाही बोलायचं बघा.
अहो तुम्ही घाबरू नका ना, मी सांगतोय ना. हे बघा तुमचे बाबा काय सुद्धा म्हणणार नाही, तर तुमच्या बाबांना सांगतो समजून काय सांगायचे ती. तुम्ही तुम्ही 2 मिनिटं ऐका तरी, ऐकून तर घ्या.
हे बघा जा विकी विकी त्यांना घेऊन जा प्लीज, तुम्ही तुम्ही जावा इथून, मला नाही बोलायचं बघा. हे बघा मला खरंच नाही काय बोलायचं आणि आम्ही नाही लग्न करणार. म्हणजे तुम्हाला माझ्या बाबांना सांगायचं आहे का की तुमचं कोण मेहुणा, हां तुमचा मेहुणा आणि मी लग्न करणार आहे, आम्ही दोघं प्रेम करणार आहे वगैरे. प्लीज तुम्ही माझ्या बाबांना असं काही सांगू नका, कारण बाबांना यातलं काहीच माहीत नाही, खरंच काहीच माहीत नाही. म्हणजे मी सांगणार होते पण पण प्लीज तुम्ही तुम्ही जावा बरं इथून, तुम्ही जावा. माझ्या बाबांनी बघितलं ना, जावा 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 तुम्ही तुम्ही जावा. ए विकी जा ना त्यांना घेऊन सनी तुम्ही.
अहो तुम्ही काय एवढं टेन्शनमध्ये, तुम्ही का घाबरता एवढं? हा मी सांगतो ना, मी सगळं बरोबर सांगतो ना. हे बघा तुम्ही, हे बघा तुम्हाला चांगला मुलगा भेटेल, पण काय माहिती आहे का की माझा मेहुणा चांगला नाही आहे, तुमचं आयुष्य बरबाद करायला निघालाय ती. तुमच्या भावनासोबत खेळतोय ती, ती लग्न बिग्न करणार नाही, आणि जरी लग्न केलं तरी ती तुमचा वापर करून तुम्हाला छळणार आहे ती. ती चांगला नाहीये, मला माहित आहे माझा मेहुणा आहे ती, मी त्याला लहानपणापासून ओळखतोय, ती काय चालीच आहे ती. म्हणून ही फक्त तुमच्या कानावर घालतो आणि तुमच्या बाबांच्या कानावर घालतो.
बाबांच्या कानावर? नको नको नको, म्हणजे तुम्ही तुम्ही असं सांगणार आहे की मी मी ज्या ज्या माणसासोबत लग्न करणार आहे तो मुलगा चांगला नाही आहे, तो पोलीस स्टेशनमध्ये, हे सांगणार आहे ना? बाबांना खूप टेन्शन येईन हो. बाबा मला कधी बोलणार नाही आहेत, बाबा खरंच काय मला बोलणार नाही, पण बाबांना मला टेन्शन द्यायचं नाही. हां तुम्ही मला सांगितलं ना तुमचं मेहुणा चांगला नाही आहे, ठीक आहे, मी मी तुमच्या मेहुण्याला फोन नाही करणार, लग्न नाही करणार, काय सगळा विषय इथं संपला. हां तुम्ही जावा इथून बरं, माझ्या बाबांना टेन्शन देऊ नका, जावा तुम्ही इथून, माझ्या बाबांना भेटू नका तुम्ही आणि टेन्शन देऊ नका. हां नाही करत तुमच्या मेहुण्यासोबत मी लग्न नाही करत आहे, नाही चांगला ना तर ठीक आहे, नसू दे चांगला, मी नाही लग्न करत, पण तुम्ही इथून जावा.
अहो मॅडम तुम्ही 2 मिनिटं ऐकून पण घेत नाही. मी सांगतोय तुम्हाला बरं, तुम्हाला तुमच्यासोबत तर व्यवस्थित बोलतो जरा मी. तुमच्या ठीक आहे, तुमच्या बाबांना नाही भेटत, नाही सांगत, तुम्हाला तर सांगतो ना त्यांनी काय काय केलंय काय म्हणून उद्योग सांगतो ना त्याचं. हां तुम्ही, मी म्हणतोय तो चांगला नाही म्हणून तुम्ही परत तुम्ही भेटणार हे करणार. तुम्ही शांतपणे ऐका, तुम्ही घाबरू नका.
मी सांगितलं कळत नाही का तुम्हाला? तुम्ही जावा म्हणून इथून, इथून जावा, माझ्या बाबांना टेन्शन द्यायचं नाहीये मला. सांगितलं ना तुमच्या मेहुण्याला नाही फोन करणार, नाही लग्न करणार, सगळं विषय संपला इथं, जावा इथून तुम्ही.
विकी कसं रला का? ही बाई तर काय ऐकून घ्यायलाच तयार नाही. काका त्या मामी बहुतेक घाबरलेलं दिसते ते वाटतं, कारण त्यांच्या वडिलांना काय कळल, टेन्शन येईल किंवा काय बोलतील म्हणून ते घाबरले ते. एक काम करू काका, आपण काय करू जरा काहीतरी बाहेरून काहीतरी खाऊ जरा. मग काय माहिती आहे का त्यांचे वडील का नाही इकडे जाताना आपल्याला दिसतील, त्या वडिलाला भेटू आपण, गपचूप भेटू आणि सगळं त्यांच्या कानावर घालू. ऐका तुम्ही.
बरोबर बोलतो विकी तू. हिच्या वडिलाला भेटायलाच पाहिजे आपण, सगळं सांगावंच लागेल. ठीक आहे चल. ही बाय काय ऐकून घ्यायलाच तयार नाही तर काय बाया माणसाला काय बोलणार ना. चल निघू आपण इथून.
अरे देवा, ह्या सकाळला पण काय कळत नाही. ह्या विकीला सांगितलं आणि विकीने सगळ्या गावात बोबाटा. आता बाबांना कळालं तर बाबा काय म्हणतील? हां संगे, तुझ्यासाठी मी पोरगं शोधतोय तर तू नको नको म्हणते. हां, आणि चोरून दुसऱ्यासोबत तू अक्षरशः बोलते. काय म्हणतील बाबासमोर, कसं वाटतंय ते मला काहीच कळा नाही. ह्या विकीला फोन करून सांगते नंतर कसं येते. हां, फोन तर करायचं काम होतं ना आधीगर, डायरेक्ट आलाय घेऊन सनी. सकाळला सुद्धा सांगणार आहे मी.
संगे, ए संगे, आवरलं का काम नाही? हा झालं बघ जेवण माझं, तू जेवण करून घे मग. हा येतो रानात जाऊन मग मी.
हो हो बाबा, जावा जावा तुम्ही रानात जावा, मी कपडे धुते आणि आवरून घेते मी. जावा तुम्ही रानात जावा.
नंतर तू कपडे, आधी पोटाला खा जरा. हा कर जेवण ही कर, नंतर आवर काम ते. येतो रानात जाऊन मी.
हो हो बाबा हो.